भारतातील सर्वाधिक काळ सत्तेत राहणारा पक्ष म्हणजे कॉंग्रेस. अठराशे पंच्याऐंशी सालापासून आजवर अविरत राजकारणाच्या रणांगणात आपलं अस्तित्व अबाधित राखून असलेल्या या पक्षानं आपल्या कारकिर्दीत अनेक लक्षणीय बदल अनुभवले. त्यापैकी एक बदल म्हणजे पक्षाच्या चिन्हाचा होय. दोन बैल आणि त्यांच्यावर असलेला जू, बैलांच्या मानेवर असलेलं लाकूड हे एकोणीसशे एकोणसत्तर सालापूर्वी कॉंग्रेस पक्षाचं चिन्ह होतं. हे चिन्ह यासाठी निवडण्यात आलं होतं कारण हे चिन्ह म्हणजे पक्ष कार्यकर्त्यांच्या कठोर मेहनतीचं प्रतीक होतं. त्यानंतरच्या काळात इंदिरा गांधी आणि इतर कॉंग्रेस नेत्यांमध्ये फूट पडल्यानं इंदिरा गांधी यांनी नवीन कॉंग्रेस पक्ष स्थापन केला. दोन बैल आणि त्यांच्यावर असलेला जू हे चिन्ह एव्हाना मूळ कॉंग्रेसशी अगदी घट्ट जोडलं होतं. लोकांच्या मनात देखील या चिन्हाची प्रतिमा ठसठशीत बसली होती. म्हणून इंदिरा गांधी यांनी आपल्या नवीन पक्षासाठी देखील मूळ कॉंग्रेस पक्षाचे दोन बैल आणि त्यांच्यावर असलेला जू हे चिन्ह वापरायचं ठरवलं. पण मूळ कॉंग्रेस पक्षातील नेत्यांनी इंदिरा गांधी यांच्या या गोष्टीला विरोध केला. त्यांची भूमिका अशी होती की मूळ कॉंग्रेसमध्ये काम करत आम्ही भारतीय स्वातंत्र्यासाठी मेहनत घेतली आहे, म्हणून या चिन्हावर आमचा जास्त हक्क आहे. शेवटी नाईलाजानं इंदिरा गांधी यांनी आपल्या नवीन कॉंग्रेस पक्षाच्या नवीन चिन्हाला मान्यता दिली. हे चिन्ह गाय आणि वासराचं होतं. इंदिरा गांधी यांनी या चिन्हाच्या आधारावर स्वतःची देशहितकर्ती नेता म्हणून प्रतिमा उभी केली आणि गौ संरक्षण आपल्या प्रचाराचा मुद्दा बनवून मतदारांना आकर्षित केलं. पण एकोणीसशे सत्याहत्तर साली इंदिरा गांधी यांचं नशीब पालटलं. देशात आणीबाणी लागू करण्यात आली. इंदिरा गांधींचा कॉंग्रेस पक्ष केंद्रातली आपली सत्ता गमावून बसला. विरोधकांनी या पडत्या काळात कॉंग्रेसच्या गाय आणि वासराच्या चिन्हाला विनोदाचं स्वरूप दिलं. काहींनी अशी टिप्पणी केली होती की गाय म्हणजे इंदिरा गांधी आहेत आणि वासरू म्हणजे संजय गांधी. दरम्यान पुन्हा एकदा पक्षाचे दोन गट पडले. एक गट इंदिरा गांधींसोबत उभा राहिला तर दुसरा त्यांच्या विरोधात. मग निवडणूक आयोगाने देखील येऊ घातलेल्या निवडणुकांसाठी इंदिरा गांधींना ठरवलेले गाय आणि वासराचं चिन्ह रद्द केलं आणि नवीन चिन्ह निवडण्यास सांगितलं. नवीन निवडणूक चिन्ह निवडताना इंदिरा गांधी यांच्यासोबत घडलेला एक किस्सा ऐकायला मिळतो. जेव्हा इंदिरा गांधी पी व्ही नरसिंह राव यांच्यासोबत आंध्र प्रदेशमध्ये गेल्या होत्या तेव्हा बुट्टा सिंग हे इंदिरा गांधी यांच्या कॉंग्रेस पक्षासाठी कोणतं नवीन चिन्ह निवडलं जाऊ शकतं याबद्दल चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या कार्यालयात गेले. इथं निवडणूक आयोगाने त्यांना सायकल, हत्ती किंवा हात या तीन पैकी एक चिन्ह पक्षासाठी निवडण्यास सांगितलं. गोंधळलेल्या बुट्टा सिंग यांनी अंतिम निर्णय घ्यावा म्हणून इंदिरा गांधींना फोन लावला आणि त्यांच्या अस्सल पंजाबी भाषेमध्ये विचारलं, हात ठीक रहेगा? त्यांनी हात ठीक या शब्दांवर सवयीप्रमाणे जास्त जोर दिल्यानं इंदिरा गांधींना वाटलं की बुट्टा सिंग विचारत आहेत हत्ती चिन्ह चालेल का, आणि इंदिरा गांधींनी लगेच त्यांना उत्तर दिलं, नाही, हात का सिम्बॉल लीजिए. इंदिरा गांधी यांच्या उत्तरानं बुट्टा सिंग पुन्हा गोंधळले आणि म्हणाले, हा हातही, पुन्हा एकदा हातही या शब्दांवर बुट्टा सिंग यांनी सवयीप्रमाणे जास्त जोर दिल्यानं इंदिरा गांधींचा पुन्हा गैरसमज झाला. त्यांना पुन्हा हाती हत्ती ऐकू आलं.
वैतागलेल्या इंदिरा गांधी यांनी मग रिसिव्हर पी व्ही नरसिंह राव यांच्याकडे सुपूर्त केला आणि त्यांनी बुट्टा सिंग यांना विचारलं की पंजा मिळू शकेल का? पंजाबीमध्ये हात म्हणजे पंजा आणि अशा प्रकारे हात या चिन्हाला कॉंग्रेस पक्षाचं अधिकृत चिन्ह म्हणून मान्यता मिळाली. अशाच वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.